नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आट्याच्या चपात्या खाताय पण त्या कडक होतात, मऊ लुसलुशीत होत नाहीत का? असं जर तुमच्यासोबत होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले स्टार कंपनीचा चक्की फ्रेश आटा. ह्या आट्याची खासियत आहे, ह्या आट्यामध्ये 0% मैदा आणि 100% आटा आहे. कुठल्याही प्रकारचं मिलावट नसल्यामुळे चपात्या एकदम मऊ लुसलुशीत होतात आणि विशेष म्हणजे खूप वेळ मऊ लुसलुशीत राहतात. हा आटा प्रोटीन आणि फायबरने भरलेला आहे, हेल्दीही आहे आणि शिवाय हे गहू हाताने तोडले जातात आणि हायजेनिक पद्धतीने हाताळले जातात आणि पॅकिंग ही त्याच पद्धतीने केली जाते. तर चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर चला, आज आपण आट्यापासून एकदम मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची ती पाहणार आहोत. अगदी पीठ मळण्यापासून ते चपाती लाटून शेकेपर्यंतचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. अगदी नवशिक्या मुली असू द्या, नवीन लग्न झालेल्या असू द्या, हॉस्टेलवरच्या मुली स्वतः बनवून खातात तर त्यांना किती जणांसाठी किती पीठ घ्यायचं हे कळत नसतं, किंवा पीठ मळताना पाणी किती प्रमाणात टाकून पीठ मळायचं किंवा पीठ कशा पद्धतीने मळायचं, घट्ट किंवा पातळ मळायचं हेही कळत नसतं. घट्ट पीठ मळल्यानंतरनं चपाती कशी होते किंवा पातळ पीठ मळल्यानंतरनं चपाती कशी होते हे माहिती नसतं. तर त्यासाठीच आज आपण चपाती मऊ लुसलुशीत होण्याच्या सगळ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत. इथे मी 2 कप आटा घेतलेला आहे, तेही चाळून घेतलेला आहे. आटा चाळल्यानंतर बघू शकता चाळणीमध्ये अजिबात कोंडा राहिलेला नाही. ह्याचाच अर्थ पीठ किती बारीक दळलेला आहे. ज्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात कोंडा निघतो त्याच्या चपात्या कडकच होतात. आता इथे पाणी सुद्धा कपानेच मोजून घेणार आहे, ह्यामुळे नवशिक्या मुलीच्या लगेच लक्षात येईल. पाव चमचा मीठ टाकलेला आहे. आट्याच्या ज्याही वेळेस तुम्ही चपात्या कराल तर असं गरम कोमट पाणी टाकूनच पीठ मळायचंय. आपल्या हाताला सोसवेल किंवा कोमट घेतलं तरीही चालतं, पण गरम पाण्यानेच मळायचं. गरम पाणी टाकून पीठ मळून बघा, एक वेळेस चपात्या अतिशय मऊ लुसलुशीत होतात. करून पहा आणि कमेंट करून सांगा. तर पहा, एकदम पाणी मी टाकून पीठ मळलेलं नाही, थोडं करून पाणी टाकून पीठ मळून घेतलंय.
थोडं
तर पहा, 1 कप पाणी टाकून पीठ मळलं तर पहा छान घट्टसर गोळा तयार झालेला आहे. पण आपल्याला एवढं घट्ट पीठ ठेवायचं नाही, त्यामुळे इथे मी अजून थोडंसं थोडंसं म्हणजे पाव कप घेतलेला आहे. हेही पाणी गरमच आहे. आपल्या हाताच्या ओंजळमध्ये जेवढं पाणी बसतं तेवढं टाकून छान पीठ मळून घ्यायचं. चपाती मऊ लुसलुशीत होण्याची ही पण एक अत्यंत महत्त्वाची टीप आहे. पीठ जितकं आपल्याला छान मळता येईल तितकं छान मळायचं. तर पहा, इथे मला 2 कप पिठासाठी 1 कप पाणी आणि वरती एक ओंजळ भरून पाणी लागलेलं आहे. ओंजळमधील पाणी चमच्याने म्हणाल तर 3 ते 4 चमचे भरेल. आता पहा, एवढं स्मूथ पातळ पिठाच्या चपात्या करायला पण प्रॅक्टिस लागते. आपल्या बायकांना तर हे जमतंच, पण मुलींना एवढी प्रॅक्टिस नसते, त्यामुळे त्यांना पातळ कणकेची chapati लाटताच येत नाही. त्यामुळे थोडंसं घट्ट म्हणजे मीडियम ठेवलं तरीही चालतं. आता हे पीठ आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. ह्यामुळे पीठ छान मऊसूद भिजलं जातं. तर पहा, 10 ते 15 मिनिटांनी बघू शकता पीठ काय मऊसूद झालेलं आहे. वाटीला चिटकलं म्हणजेच पीठ छान भिजलेलं आहे. पीठ मुरायला ठेवल्यानंतर नची ही एक अत्यंत महत्त्वाची टीप आहे बरं का. आता ह्यावर थोडंसं तेल टाकून पीठ आणखीन थोडंसं मळून घ्यायचं. ह्या टिप्समुळे सुद्धा chapati मऊ लुसलुशीत होते. पीठ मुरायला ठेवलंय. आता पीठ छान मुरलं म्हणून लगेच chapati लाटायला घ्यायची नाही बरं का. वरून थोडंसं तेल किंवा थोडंसं पाण्याचा हात लावूनच पीठ मळून घ्यायचं. तर पहा काय भारी हे लोण्यासारखं पीठ मळून झालेलं आहे. तर चला आता chapati लाटून घेऊयात. इथे मी ना पीठ चाळून न घेताच लाटायला पीठ घेतलेलं आहे, कारण हे पीठ चाळायची गरजच नाही. तवा मी ऑलरेडी गरम होण्यास ठेवलाय. तर पहा, इथे मी पिठाचा गोळा घेतलाय, जास्तही मोठा गोळा घेतलेला नाही. इथे मी chapati किचन ओट्यावरतीच लाटणार आहे, कारण मला ना पोळपाटापेक्षा किचन ओट्यावरतीच आवडतं करायला. सुरुवातीला छोटीशी पुरी एवढी chapati लाटून घ्यायची आणि वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल मात्र छान पसरवून लावून घ्यायचं, नंतर न दुमडायचं आणि वरीसुद्धा तेल पसरवून लावून अजून एक घडी मारून घ्यायची आणि मग हाताने छान त्रिकोणाला गोल आकार द्यायचा आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून chapati लाटून घ्यायची. chapati लाटताना मात्र एकाच साईडने लाटू नका, नाहीतर काय होतं, एक बाजू पातळ होते आणि एक बाजू जाड राहते. तसं होऊ नये म्हणून दोन्ही साईडने अलटून पलटून chapati लाटून घ्यायची. chapati लाटताना मात्र हलक्या हाताने लाटायची, ही सुद्धा एक टिप्स आहे बरं का. ह्यामुळे चपातीला पदर छान सुटला जातो, कारण आपण घडीची chapati केलेली आहे. अशा chapati करतानाच्या भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स आहेत. ह्या सगळ्या टिप्स जर फॉलो केल्या तर chapati अतिशय मऊ लुसलुशीत होणार, होणार म्हणजे होणार, 100% गॅरंटीने सांगते. तर पहा, मस्त पातळ chapati एकसारखी चारही बाजूने लाटून घेतली. आता इथे एक टिप्स आहे बरं का, chapati शेकताना तवा कितपत गरम असायला हवा. तर पहा, तवा मी मीडियम गॅसवरती मीडियम गरम तवा करून घेतलाय. खाली थोडंसं तेल टाकून chapati टाकून घ्यायची आणि chapati टाकल्यानंतरनं गॅस मोठा करायचा. ह्यामुळे chapati आपली लवकर शेकली जाते. chapati मोठ्या गॅसवरती शेकल्याने chapati मऊ लुसलुशीतही होते. चपातीला मात्र दोन्ही साईडने थोड्याशा कच्च्या असतानाच तेल लावून छान चारही बाजूने कच्च्या न राहतील अशा पद्धतीने शेकून घ्यायचं. तर पहा, मस्त chapati आपली फुगलेली आहे. आपण घडीची chapati केल्यामुळे एका साईडने पदर सुटलेले असतात, त्यामुळे चपातीतली एका साईडने हवा निघायला लागते. हवा गेली म्हणून chapati मऊ लुसलुशीत होत नाही असं होत नाही बरं का. chapati अगदी मऊ लुसलुशीतच होते. तर काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने दुसरीही chapati करून दाखवते. chapati लाटून झाल्यावर बघू शकता चपातीला कोरडं पीठ अजिबात राहत नाही आणि चपातीही बघू शकता किती पातळ लाटल्या जातात. आमच्या सोलापूर भागाला पहा, चपातीसाठी असो किंवा भाकरीसाठी ह्या भागालाच काय सगळीकडे टोपलं वापरलं जातं. फक्त शहरामध्ये सोडलं तर बाकी सगळीकडे टोपल्याचा वापर केला जातो. ह्या टोपल्यामध्ये chapati किंवा भाकर का ठेवतात त्याचं कारण सुद्धा सांगते. कारण ह्या टोपल्याला जाळीसारखं छिद्र असतात, त्यामुळे गरम गरम chapati किंवा भाकर टाकल्यानंतरनं त्याला पाणी न सुटता हवा बाहेर निघली जाते आणि एकावर एक टाकल्याने चिकटही होत नाहीत किंवा एकमेकांना चिटकतही नाहीत. तर आज आपण आट्याच्या चपात्या एकदम मऊ लुसलुशीत आणि बराच वेळ मऊ राहण्यासाठी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. पीठ कपाने मोजून घेतल्यावर मळण्यासाठी पाणी किती टाकायचे, पीठ कशा पद्धतीनं मळायचे, घट्ट किंवा पातळ, chapati शेकताना तवा कितपत गरम असायला हवा, chapati टाकल्यावर गॅस किती ठेवायचा, chapati कशी भाजायची, chapati लाटताना कशी लाटायची, हलक्या हाताने की दाबून जोरात लाटायची का, ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स मी शेअर केलेल्या आहेत. तर पहा, 2 कप पिठाच्या 7 ते 8 चपात्या झालेल्या आहेत, पण मी मीडियम पातळ चपात्या केलेल्या आहेत. जर अजून पातळ चपात्या बनवल्या तर 9 ते 10 चपात्या आरामशीर होतात. तर पहा, सगळ्या चपात्या करून झालेल्या आहेत. आता chapati कशी झाली तीही दाखवते. पहा, अतिशय मऊ लुसलुशीत चपात्या झालेल्या आहेत. चपातीच्या आतला पदरही दाखवते, बघू शकता किती कागदावाणी chapati पातळ झालेली आहे. अगदी रुमाली रोटीसारखी chapati दिसत आहे. सगळ्या चपात्या पहा काय छान झालेल्या आहेत. तेही आट्यापासून अशा मऊ लुसलुशीत चपात्या झालेल्या आहेत. तुम्हाला मी खरं सांगते, हा स्टार चक्की आटा खूपच छान आहे. ह्याचं पीठ रिझल्ट तर तुमच्या समोरच आहे. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा हा स्टार चकली फ्रेश आटा.
मी म्हणते म्हणून नाही बरं का, पण ट्राय म्हणून एक वेळेस आणून करून बघा, तुम्हालाही आवडेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.